कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। श्रीमद्भगवद्गीता. युद्धास तयार हो अशी श्रीकृष्णाने अर्जुनास आज्ञा केली होती, हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले होते. पण त्यानंतर अर्जुन काय म्हणाले हे आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. अर्जुन उवाच कथं भीष्ममहं संख्ये द्रोणं च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजाभोर अरिसूदन. दुसऱ्या अध्यायातील हा चौथा श्लोक आहे. याचा अर्थ असा की अर्जुन म्हणाले, हे मधुसूदन, मी रणभूमीमध्ये भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य यांच्याशी बाणांनी कसे युद्ध करू? कारण ते अरिसूदना हे दोन्हीही माझ्यासाठी पूजनीय आहेत. अर्जुन म्हणतात की मी भीतीमुळे नाही तर धर्माची दृष्टी ठेवून युद्धापासून परावृत्त होत आहे. तसेच हा माझा भित्रेपणा नाही, मी मरणाला भ्यालो असतो तर त्याला भित्रेपणा किंवा नामर्दपणा म्हणता आले असते, परंतु मी मरण्याला नाही तर मारण्याला भीत आहे, कारण भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य हे दोघेही माझ्यासाठी वंदनीय आहेत आणि अशा व्यक्तींना मी कसे ठार मारू? त्यापुढील श्लोक असा आहे, गुरुन हत्वा हि महानुभावान श्रेयो भोक्तुं भैक्षमपिह लोके हत्वार्थकामांसु गुरूनिहैव भुंजीय भोगान रुधिर प्रतिग्धान. हा दुसरा अध्याय आणि त्यातील हा पाचवा श्लोक आहे. या पाचव्या श्लोकाचा अर्थ असा की मी महानुभाव गुरुजनांना न मारता या लोकी मी भिक्षेचे अन्न खाणे सुद्धा श्रेष्ठ समजतो, कारण गुरुजनांना मारून येथील रक्ताने माखलेले तसेच धनाची कामना प्रमुख असलेल्या भोगांनाच भोगण्यापेक्षा भिक्षेचे अन्न खाणे मला श्रेष्ठ वाटते. भगवंतांनी अर्जुनाच्या कल्याणाची दृष्टी ठेवूनच त्यांना युद्धासाठी सज्ज होण्याची आज्ञा दिली होती, परंतु अर्जुनाला वाटले की भगवान राज्याचा भोग करण्याच्या दृष्टीने युद्ध करण्याची आज्ञा देत आहेत. श्रीमद्भगवद्गीता हा महान ग्रंथ येथे आपणास असा उपदेश देऊ इच्छिते की जी वाईट गोष्ट वाईटाच्या रूपाने येते तिला नष्ट करणे फार सोपे असते, परंतु जी वाईट गोष्ट चांगल्याचे पांघरून घेऊन येते तिला नाहीशी करणे फार कठीण असते.
आजकाल समाजात ऐक्याच्या नावाखाली वर्णाश्रमाच्या मर्यादा नष्ट करण्याचा प्रयत्न होत आहे. वर्णाश्रम नष्ट करणे ही वाईट गोष्ट आहे, परंतु ही वाईट गोष्ट चांगल्या गोष्टीचा वेश धारण करून आल्याने वाईट रूपाने दिसत नाही. म्हणून वर्णाश्रमाच्या मर्यादा नष्ट झाल्यास लोकांचे केवढे पतन होईल, लोकात किती आसुरभाव निर्माण होईल याकडे दृष्टीच जात नाही. थोडक्यात समाजातील वर्णाश्रम नष्ट झाल्यास वाईट परिणाम होतील असे श्रीमद्भगवद्गीता या महान ग्रंथात सांगितले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. दुसऱ्या अध्यायातील पुढील श्लोक यानंतरच्या व्हिडिओमध्ये घेऊया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.